रुग्णांसाठी देवदूत असणाऱ्या सर्व डॉक्टरांना डॉक्टर डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बत्तीस वर्षांची जिव्हाळ्याची व सामाजिक बांधिलकीची अखंडित वैद्यकीय सेवा. सद्गुरू हॉस्पिटल, विटा. Doctor Manaji Kadam, M D, F C C P. Doctor सौ स्नेहा कदम, M B B S, D C H, Bombay. आमचा पत्ता: सद्गुरू हॉस्पिटल, विटा, सावरकर नगर, खानापूर रोड, विटा. मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सोळा पंच्याहत्तर झिरो आठ. फोन नंबर झिरो तेवीस सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस एकाहत्तर. रुग्णसेवा हीच आमची ईश्वर सेवा. रुग्णांसाठी देवदूत असणाऱ्या सर्व डॉक्टरांना डॉक्टर डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हजारे हॉस्पिटल, खानापूर. डॉक्टर उदय हजारे, एम डी. डॉक्टर सौ वैशाली हजारे, एम बी बी एस. आमचा पत्ता: हजारे हॉस्पिटल, खानापूर, मातोश्री चॅरिटेबल ट्रस्ट, एस टी स्टँडजवळ, खानापूर, जिल्हा सांगली. फोन नंबर झिरो तेवीस सत्तेचाळीस सत्तावीस एकाहत्तर नव्वद. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस ऐंशी ब्याण्णव एक्क्याऐंशी. रुग्णांसाठी देवदूत असणाऱ्या सर्व डॉक्टरांना डॉक्टर डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अत्याधुनिक यंत्रसामुग्रीने सुसज्ज अशी लॅबोरेटरी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त, लघवी, थुंकी तपासण्या करून मिळतील. शिवाय रुग्णांसाठीही घरपोच सेवा देणाऱ्या आमच्या शाखा: यादव लॅब भाळवणी, सिद्धिविनायक लॅब कडेगाव, सिद्धेश्वर लॅब तासगाव, श्री लॅब आष्टा. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद अठ्ठ्याण्णव नव्याण्णव, नव्याण्णव सत्तर चौपन्न एकवीस सत्तावीस. रुग्णांसाठी देवदूत असणाऱ्या सर्व डॉक्टरांना डॉक्टर डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री साई maternity and surgical hospital, Vita. Doctor Avinash V Lokhande, M S, general surgery consulting surgeon, register number पाचशे छत्तीस बावीस. डॉक्टर सौ सुवर्णा अविनाश लोखंडे, एम डी, स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्रतज्ञ, रजिस्टर नंबर सहाशे तीन झिरो नऊ. आमचा पत्ता: खानापूर रोड, विटा, जिल्हा सांगली. फोन नंबर झिरो तेवीस सत्तेचाळीस सत्तावीस बत्तीस अडुसष्ट. रुग्णसेवा हीच आमची ईश्वर सेवा. सर्वांना डॉक्टर्स डे निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्त्रीचे जीवन निरोगी, स्वच्छंदी, संपूर्ण कुटुंब सदैव आनंदी. विश्वविनायक हॉस्पिटल. डॉक्टर सौ वसुंधरा V Thombare, M B B S, D G O, maternity व स्त्रीरोगतज्ञ. उपलब्ध सुविधा: मॉडर्न ऑपरेशन थिएटर, तीनशे एम एचे एक्स रे मशीन, सुसज्ज व अद्ययावत लॅबोरेटरी सुविधा, फिजिओथेरपी, सी आर्म इमेज इंटेन्सिफायरची अस्थिभंग व व्यंगोपचारासाठी आधुनिक सोय, सोनोग्राफी, चोवीस तास अत्यावश्यक सेवा, सुलभ प्रसूती, रजोनिवृत्ती विषयक मार्गदर्शन व उपचार, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मासिक पाळी समस्यांवर मार्गदर्शन व उपचार, वेदनारहित प्रसूती, प्रसूतीपूर्व व प्रसूतीपश्चात तपासणी व उपचार, कुटुंब नियोजक विषयक सल्ला व शस्त्रक्रिया, non stress test N S T. पत्ता: विश्वविनायक ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, सावरकर नगर, खानापूर रोड, विटा. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव झिरो चार झिरो छत्तीस चारशे अठ्ठेचाळीस. तुम्हाला हाडांचा प्रॉब्लेम आहे तर मग चिंता सोडा आणि या विट्याच्या श्रीकृपा हॉस्पिटलमध्ये. आमच्या उपलब्ध सुविधा: digital X-ray, सुसज्ज operation theatre, C arm physiotherapy, fracture व ॲक्सिडेंट, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, सांधे प्रत्यारोपण, जनरल तपासणी, general surgery, gynaec. Doctor Akshay Avadhoot Bapat, consulting orthopaedic surgeon. Doctor Sneha Akshay Bapat, homeopathic consultant. Doctor Avadhoot Shri Bapat, doctor Shubhangi Avadhoot Bapat. आमचा पत्ता: श्रीकृपा हॉस्पिटल, बापट कॉम्प्लेक्स, कराड रोड, विटा. संपर्क शहाऐंशी झिरो झिरो बहात्तर ब्याऐंशी नव्वद.